सगळ नाट तग बायकोच चाललंय लायटिंगचा माळ्या विनायच लायटिंगचा माळ्या विनायचं काम घेतलं घेतलंय बायकोनं इथं माळ तयार आहे बघा लायटिंगचं

ज्यायला अभ्यास न्यायला की तेवढंच प्रिया प्रियादी तिकडं प्रिया दिदी मला ये ना लगे ये जरा करून दे लेडीज लोकांना जमते माळ विनायला विणी विणल्यासारख विनायला लागते बार बार भार आहे बघा बायको आई पण बसले इथं आता घेऊन विमामध्ये लय वाढले प्राची गेली आज गावाला त्याच्यामुळं काय जीव गमन आमची प्राची नाही आहे आज हा इथे आडो बरा का त्या इथं चिमणीनं घरटं गाठल्या

जवळ गेल्यावर चिमण्या वरडालेल्या पिल्ली पण आत गेले ऊन बघा किती आहे तिथं समोर बैल बांधले येत वाजते आहे आपण बघू बघा तरी ना नाव युंग आवश्यक आहे हा लो हा आवश्यक आहे आंग 60 दिवसात ती रडटी माडी भरता ना वाडाक रडटे हाडा हा वरताने करत नाही ली नाही नाही खेळणार ने डाळा वडा ने नाही

आई आता माळाला व्यवस्थित गुंडळून घ्यायला ईश्वरी आणि काय किती पेपर राहिले अजून दहावीचे चार उद्या आहे कसं चालत पेपर ईश्वरी अभ्यास करालय की ईश्वरी

त्यादीकडे जमنده मग आता यादी काय करते आहे पाوره टाका पाहिजे जरा पाوره ठीक आहे किंता दाखू लोडी सॉरी तयार हो जाते पाوره धरून सावकाश मारायचं स्ट्रायकर जोरात मारतोच तो सगळं पीस उडून चाललात

आपल्या पिल्यांना सारखं खाऊ आणून घालायला आहे इकडनं तिकडनं खाली गेलं आता पाणी प्यायला ऊन भरपूर असल्यामुळं पक्ष्यांना पण ताण लागायला आले पक्षने आम्ही पाणी भरून ठेवले इथे प्यायला आइ इधर भाइयो पप्पाले बाई त मने जवे जे पिर्ने के आ जे आछुवा दुनी पनि ए ए माउ सै खा त भाइ नाइ दिस क्रिस्टल कसलाई खेव म कसले खेल्छु बटनलाई जान त के औखै रता यस काम नभिनी देखि ए मलाई त से जम्मा त सड न चालै चालतै